मित्र हो, नमस्कार. The Sharad show मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. तुमची आमची लेकरं मोबाईल शिवाय जगू शकतात का? हा प्रश्न जगभरातील आई बाबांच्यासाठी डोकेदुखी बनून पाहत आहे. मात्र जगभरातील सर्वाधिक श्रीमंत व्यक्तीपैकी असणारा एक बाप मात्र आपल्या लेकरांना मोबाईल पासून दूर ठेवण्यासाठी यशस्वी झालेला आहे. नेमका कोण आहे हा बाप आणि त्यानं काय अशी जादू केली की त्याची मुलं आज ही मोबाईलच्या जवळ फिरकत नाहीत, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. सर्बिया देश, शहर बेलग्रेड. या शहरातील एका प्राथमिक शाळेमध्ये 10 वर्षाचा स्टीफन नावाचा मुलगा शिकतोय आणि या शाळेमध्ये 7 वर्षाची त्याची बहीण तारा देखील शिक्षण घेत आहे. या शाळेचं वैशिष्ट्य असं की इथल्या प्राथमिक शाळेमधील प्रत्येक विद्यार्थ्याकडं स्वतःचा असा पर्सनल मोबाईल आहे. मात्र या दोन भावंडाकडे तो मोबाईल नाही. आता यांच्याकडं मोबाईल नाही म्हणून शाळेतील सर्व विद्यार्थी या दोन भावंडांना चिडवतात, रागवतात, त्यांच्यावरती घाणेरड्या अशा कमेंट करतात. एके दिवशी हा सगळा प्रकार असह्य झाल्यानंतर रडत रडत हे दोन बहीण भाऊ आपल्या घरामध्ये आले. घरामध्ये आल्यानंतर त्यांनी आपल्या बाबाच्या कानावरती हा सगळा प्रकार घातला आणि एकच हट्ट केला की बाबा, आम्हालाही हवाय मोबाईल. तुमच्या आमचा सारखा बाप असता तर त्यानं पटदिशी सांगितलं असतं, लेकरा, कुठल्या कंपनीचा आयफोन तुला घेऊन देऊ. किमान आई देखील म्हणाली असती, अहो मोबाईल घेण्यासाठी पैसे नसले म्हणून थांबू नका, EMI वरती मोबाईल खरेदी करा. माझा लाडक्या बहिणीचा हप्ता आला ना की मी त्याचा हप्ता चुकवीन त्यामधून. बघा, पण हा बाबा तसा नाही. हा बाबा फार विचारी आहे. त्यानं मुलांची सकारात्मक पद्धतीनं समजूत काढली. बाबा म्हणाला, अरे लेकरांनो, तुमचं जे वय आहे ना ते खेळण्याचं आहे, बागडण्याचं आहे, मौज मजा दंगामस्ती करण्याचं आहे, आनंदी राहण्याचं आहे आणि विशेषतः नवनवीन शिकण्याचं वय आहे. आणि माझ्या अनुभवानुसार या वयामध्ये मुलांना मोबाईलची काहीच गरज नसते. आता या दोन भावंडांना आपल्या बाबाचा सल्ला पटतो, पटलाच पाहिजे, कारण त्यांचे आई वडील देखील घरामध्ये अत्यंत महत्वाच्या आणि अत्यावश्यक गोष्टीशिवाय मोबाईलचा दैनंदिन लाईफस्टाईलमध्ये वापर करीत नाही. खरं तर आधी केले आणि मग सांगितले या उक्तीप्रमाणे आई वडिलांचं देखील वर्तन होतं.
आता या दोन भावंडावरती आपल्या चिडवण्याचा काहीच परिणाम होत नाही, यांच्यावरती काहीच फरक पडत नाही हे लक्षात आल्यानंतर शाळेतील मुलांनी याचा नाद सोडला आणि चिडवणं देखील, टॉन्ट मारणं देखील बंद झालं. मित्र हो, कोण आहे हा बाप? तो इतका श्रीमंत असताना देखील आपल्या लेकरांना साधा मोबाईल घेऊन देऊ शकत नाही. तो आहे 24 वेळा ग्रँड स्लॅम विजेतेपद पटकावणारा 36 वर्षीय सर्बियन टेनिस स्टार, एक सच्चा आणि प्रामाणिक कष्टाळू माणूस नोवाक जोकोविच. जोकोविच आणि त्याची पत्नी जेलेना मुलांच्या जडणघडणीच्या बाबतीत अतिशय दक्ष आहेत. खरं पाहता आमच्यासारखंच जगभरातील पालकांनी देखील आपल्या लेकरांना मोबाईलच्या व्यसनापासून दूर ठेवावं यासाठी ते जगभरातील सुजाण पालकांच्यासाठी आणि आईबाबांच्यासाठी 5 टिप्स देतात त्या पुढील प्रमाणे. नंबर 1, मुलांचं बालपण कोमजतं म्हणून या बालवयात मुलांच्या हातात मोबाईल द्यायला नको. सगळं जग ज्याच्या पाठीमागं धावतं, तुमचा मुलगा देखील त्याच गोष्टीमागं धावणं कधी कधी गरजेचं असत नाही. त्याला स्वतःचं स्वतंत्र असं अस्तित्व आहे आणि त्याची स्वतःची स्वतंत्र अशी ओळख निर्माण करून द्या. मुलांच्या जडणघडणीमध्ये, मुलांच्या व्यक्तिमत्वाच्या विकासामध्ये खेळ हा महत्वाचा आहे. तुमच्या मुलाला कोणताही एक खेळ चांगल्या पद्धतीनं खेळता आलाच पाहिजे. आपणास सहज उपलब्ध होणाऱ्या गोष्टी आपण घेतल्याच पाहिजेत असं काही नसतं, हे तुमच्या मुलांच्या मनावर पहिल्यांदा बिंबवा. प्रत्येक आई-बाबानं आपल्या मुलांसाठी जास्तीत जास्त वेळ द्यावा आणि एक मित्र म्हणून त्यांच्याशी संवाद साधावा. प्रिय आई बाबा हो, तुम्हाला नोवाक जोकोविचची गोष्ट आवडली असेल तर खाली असणाऱ्या कमेंट्स बॉक्समध्ये लिहा, लाईक करा, शेअर करा आणि एक पाऊल तुमच्या मुलांच्या भविष्यासाठी पुढे टाका. कारण तुम्ही देखील विचारानं, संस्कारानं, कृतीनं आणि आचरणानं एक श्रीमंत बाप आहात. धन्यवाद.